आता सध्या मी जिथे उभा आहे ते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो बनत आहे, ज्याला JNPT Vadodara बोलतात, तिथे उभा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे समृद्धी महामार्गाच्या खालती उभा आहे. आता तुम्ही बोला समृद्धी महामार्गाच्या खालती कसं, समृद्धी महामार्ग वरतून कसा जातो, तर तुम्हाला दाखवतो मी. डॅम रोड आहे, तिथनं आपण सावध नाका मार्ग येणार आहोत. आणि इथे जे काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर काम चालू आहे, पुढे समृद्धी महामार्ग आहे. हा बघा, हा जो रस्ता सावध नाका आहे आणि हा जो रस्ता इकडून येवई मार्ग येणारा, भिवंडी मार्ग येणारा रस्ता, हा कल्याण मार्ग येणारा रस्ता. आणि इथून साधारणतः 10 एक मिनिटाच्या अंतरावर पोचलो की पहिले सोनटिकली नाका आणि त्यानंतर मला वाटतं पिसे डॅम रोडलाच काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. कल्याण मार्गे आल्यावर उजव्या हाताला वळण घेतल्यास तुम्ही तिथे जाल आणि मग हा जो रस्ता सावध मार्गे जेव्हा सावध नाका आहे इथून जेव्हा आपण पुढे जाऊ तर ते आमने विलेज लागेल. आमने विलेजच्या पुढेच समृद्धी महामार्गाचं काम सुरू आहे. आणि आपण पुन्हा एकदा लक्षात घ्या, येवई नाका भिवंडी मार्गे, इथून कल्याण मार्गे आधारवाडी आणि उजव्या हाताला वळण घेतल्यास सोनटिकली आणि पिसे डॅम रोड आणि समोर इकडे आमने विलेज. तर आता आपण आमने विलेज जाऊन जाऊया आणि समृद्धी महामार्गाचं काम पाहूया. आता सध्या मी जिथे उभा आहे ते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो बनत आहे, ज्याला JNPT Vadodara बोलतात, तिथे उभा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे समृद्धी महामार्गाच्या खालती उभा आहे. आता तुम्ही बोला समृद्धी महामार्गाच्या खालती कसं, समृद्धी महामार्ग वरतून कसा जातो, तर तुम्हाला दाखवतो मी. हा जो या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो इथनं चालू आहे, याला JNPT Vadodara म्हटलं जाते. आणि जसे की मी बोललो, मी समृद्धी महामार्गाच्या खालती उभा आहे, तर समृद्धी महामार्ग हा बघा, हा जो वरतून चालला आहे हा समृद्धी महामार्ग, जो नागपूर मार्ग आहे मुंबईला उतरला जातो आणि तिथून वडपेपर्यंत गेला जातो. म्हणून मी म्हटलं मी सध्या जिथे उभा आहे ते समृद्धी महामार्गाच्या खालती आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर, ज्याला JNPT Vadodara road देखील म्हटले जाते. आणि हे जे वळण आहे या ठिकाणाहून जो नागपूर मार्गे येणारं वळण आहे जे मुंबईसाठी उतरेल ती या ठिकाणाहून येईल. इकडे पुढे आपला टोल प्लाझा आहे, खडवलीच्या अगोदर त्या टोल प्लाझावरनं जेव्हा याल आपण इकडून नागपूर मार्गे तेव्हा ह्या ब्रिजवरनं, हे बघा खूप छान नक्षीकाम केलं आहे, ब्रिजवरनं उतरून आपल्या मुंबईला जाणे, ठाणे वडपे जो इंटरचेंज बनत आहे त्या ठिकाणी जायला हा मार्ग आहे. आणि इथून आपण ह्या मार्गाने सरळ पुढे गेलो का टिटवाला, टिटवाल्यानंतर बदलापूर वगैरे लागतो कर्जत. आणि आपण पार बदलापूरचा जो टनल आहे जो 4 महिन्यात कंप्लीट केला गेला होता, 4-4.5 किलोमीटरचा, त्या टनलपर्यंत जाऊन आलेलो आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. आणि हा जो मार्ग तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि किती जबर समृद्धी महामार्गाचा ब्रिज आहे. आणि जसं की मी आता पुढे जाणार आणि तुम्हाला कल्याणहून येताना या समृद्धी मार्गावर येण्यासाठी कसे यावं लागेल हे जे मी व्हिडिओत पहिले दाखवलं त्याचा एक डिटेल मी देणार आहे. तर आता मी पुढे जाऊन थांबणार आहे जिथे पिसे डॅम जो रोड आहे, जिथनं कल्याणवरून सावध नाक्यामार्गे आल्यावर आपल्याला या समृद्धी महामार्गावर आता जाता येते आत्ताच्या घडी सध्या, जोपर्यंत एक काम पूर्ण झाले नाही तोपर्यंत. तर चला आता आपण तिथेही जाऊयात. नमस्कार, मी योगेश आत्माराम बावले, आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत. जसे की कल्याणहून आपला जो समृद्धी महामार्ग आहे त्याच्यावर कसे यायचे या संदर्भात मी काही व्हिडिओ अपलोड केले होते काही दिवसापूर्वी. आज एक छोटासा व्हिडिओ पुन्हा दाखवत आहे की कसे यायचे आणि ते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरून, त्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे, तुम्ही पाहू शकता. हा जो पाईपलाईनचा रस्ता दिसत आहे समोरनं ज्या गाड्या येत आहेत, हा जो पाईपलाईन रस्ता आहे इकडून सर इकडे याला सापे रोड असे म्हटले जाते, ज्याला सॉरी धरण आहे dam, Pise dam, sorry Pise dam म्हटले जाते. तर हा जो रस्ता आहे तो सावध नाक्यावरून येणारा रस्ता आहे, जो कल्याण पडघा रोडवर आहे. कल्याण पडघा रोडने जेव्हा आपण सावध नाक्याजवळ याल तेव्हा सावध नाक्यावरनं तुम्ही उजव्या हाताला वळण घ्यावं लागेल. जेव्हा कल्याणवरून याल त्यावेळेस तुम्ही या नाक्या या जो हा जो रस्ता आहे पाईपलाईनचा, या पाईपलाईनच्या रस्त्याने याल आणि इथे जस्ट बाजूला एक काम सुरू आहे, जे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे आणि याच्या मागच्या बाजूला जो टिटवाला विभाग जो चालू होतो त्याच्या मागच्या बाजूला आहे. आणि जसे तुम्ही या पिसे डॅम रोडने याल पाईपलाईननी, इथनं बघा एक साधारणचा रस्ता आहे, जिथनं लोक येतात बघा बाईक वगैरे, ते इथून पुढे हा जो मार्ग आहे इथे समोर समृद्धी महामार्ग समोर आहे, जो आपला नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आहे. आणि इथून तुम्हाला ब्रिज दिसत असेल हलका हलकासा, आपण तिथे पण जाणार आहोत, तिथे जाऊन पाहणार आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटासा म्हणजे दाखवते की बाबा कुठल्या ठिकाणी वळण आणि कसं आहे ते. हे बघा हा जो रस्ता आहे हा समृद्धी, इथनं बघा वाहतूक चालू आहे अजून पण. हे समृद्धी महामार्ग पुढे नागपूर मुंबई आणि ही जी साधारण वळण आहे, ही हलकी वळण आहे जी लोकांनी म्हणजे असं तयार करण्यात आलेली ही जी वळण आहे बघा, ही वळण आहे. हा इथे मला वाटतं साधारण बाजूला रस्ता बनणार आहे आणि इथे जो पिसे डॅम पाईपलाईन आहे, इथे पुढे पिसे डॅम आहे आणि मागे जो आहे ते टिटवाला विभाग, इथलं देखील काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. आणि इथे पाईपलाईन असल्यामुळे हा काम चालू आहे. इथने आता आपण पुढे समृद्धी महामार्गावर जाणार आहोत. तर अशा प्रकारचे तुम्ही कल्याणवरून आल्यावर सर्वात प्रथम तुम्हाला जो सावध नाका आहे, सावधगाव, तिथनं उजव्या हाताला वळण घेऊन या रस्त्यावर येणे, इतकं लक्षात ठेवा. आमण्याच्या पुढे, आमण्याच्या अगोदर ते गाव येतो. आता ते सावध नाका देखील मी तुम्हाला दाखवेल वाटल्यास. हा जो समृद्धी महामार्ग इथनं मला वेळ भेटल्यास, वेळ तर आहे अजून, सावध नाका देखील मी तुम्हाला दाखवेल. चला पुढे जाऊया आणि समृद्धी महामार्ग दाखवतो आता. आता काही मिनिटापूर्वी जिथे मी उभा होतो तो हा मार्ग तुम्ही पाहू शकता. जिथे मी इथनं तुम्हाला सांगितलं होतं की हा जो रस्ता आहे जिथे पुढे समृद्धी महामार्ग आणि इथनं जो रस्ता आहे तो सावध नाके इथनं जेव्हा आपण येतो, ज्याला PC dam road म्हटलं जातो, हा रस्ता आहे. इथून मागे टिटवाला आहे जिथे काम सुरू आहे आणि हा PC dam road आहे जिथनं आपण सावध नाका मार्गे येणार आहोत. आणि इथे जे काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर काम चालू आहे, पुढे समृध्दी महामार्ग आहे, बहुतेक हा रस्ता देखील बंद करण्यात येईल. आणि हा PC dam आहे. ए बाबू, हे कुठलं गाव आहे रे? ए बाबू, गावाचं नाव काय आहे? माहीत नाही त्या बाबूला नावाचं गाव नाही. तर इकडून आपण सावध नाका मार्गे आलेलो, तर आता आपण सावध नाक्यावर जाऊयात आणि इथे काम चालू आहे, बहुतेक हा रस्ता बंद होईल. तर चला आता आपण सावध नाक्याला जाऊयात. हा बघा, हा जो रस्ता सावध नाका आहे आणि हा जो रस्ता इकडून येवई मार्गे येणारा, भिवंडी मार्गे येणारा रस्ता, हा कल्याण मार्गे येणारा रस्ता. आणि इथून साधारणतः 10 एक मिनिटाच्या अंतरावर पोचलो की पहिले सोनटिकली नाका आणि त्यानंतर मला वाटतं PC dam रोडलाच काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. कल्याण मार्गे आल्यावर उजव्या हाताला वळण घेतल्यास तुम्ही तिथे जा. आणि आपण पुन्हा एकदा लक्षात घ्या, येवई नाका भिवंडी मार्गे, इथून कल्याण मार्गे आधारवाडी आणि उजव्या हाताला वळण घेतल्यास सोनटिकली आणि PC dam road आणि समोर इकडे आमने आमने.
हा बघा, मॅप दाखवत आहे सावध नाका आणि सावध नाका टू PC dam जो रस्ता दाखवला आहे तो PC डॅमला जाणार आहे.